होय, आमच्या शाळेत देखील कचरा व्हायचा. चॉकलेटचे रॅपर, पिशव्या, वहीतले कागद असं बरंच काही पडायचं मैदानावर. कचरा टाकत जाऊ नका असं मुलांना दोन चार वेळेस सांगूनही शाळा परिसरात कचरा पडायचा तर काही थांबत नव्हता. मग एके दिवशी सर्वात आधी शाळा परिसराची आम्ही स्वच्छता केली. त्यानंतर एक नवा उपक्रम आम्ही जाहीर केला. त्याचं नाव होतं 500 देईन पण 5 रुपये घेईन. या उपक्रमामध्ये असं होतं की एखादा चॉकलेटचं रॅपर, साधा कागद किंवा अन्य कोणताही कचरा डस्टबिनमध्ये न टाकता शाळा परिसरात मी जर चुकून टाकला तर विद्यार्थ्यांना मला जर पकडलं तर त्या विद्यार्थ्याला मी लगेच 500 रुपये काढून देईन. पण विद्यार्थ्यांपैकी कुणी जर कचरा टाकताना मला सापडला तर त्या विद्यार्थ्याकडून 5 रुपये शाळेला जमा होतील. एक समजा एखादा विद्यार्थी कचरा टाकताना दुसऱ्याच विद्यार्थ्याला दिसला आणि त्याने जर आम्हाला तसं सांगितलं तर ज्यानं सांगितलं त्याला 1 रुपया बक्षीस म्हणून देण्यात येईल. या उपक्रमामुळे आमच्या शहरात परिसरात पडणारा कचरा हळूहळू कमी होत गेला. होय.